तर आज खूप आनंदाची गोष्ट होणार आहे, कारण की YouTube चा payment येणार आहे आज. मगाशी गेलो होतो बँकेमध्ये, पण शूट वगैरे काय करायला भेटलं नाही, तसं धावपळ करून यावं लागलं. तर तो नंतर डिपॉझिट होणार आहे अकाउंटला. तर सर्व काही जी फॉर्मॅलिटी असते ती केली, पण ती मी तुम्हाला नंतर सांगेन कशी काय वगैरे सेपरेट ब्लॉगमध्ये. आता पुन्हा आलो वेशी आहे मंदिराच्या इथेच बसलो आहे आणि चालू आहे आपलं काम सध्या. आता रोलर वगैरे मारून गेलो आहे, मी तेवढा दाखवलं नाही कारण माझ्या मी गडबडीमध्ये होतो. दिसतोय तो आपले वायफायची वायर तुटले, तरी पण अर्धा पाऊण तास जास्त झाला की वायफाय बंद आहे. तर त्यांचा मागे काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्तपैकी काहीच बघू शकता, मस्तपैकी आता गेट बनवायला घेतले, म्हणजे समोरची फ्रेम त्याच्यासाठी खोदायला चालू केलंय. आणि इकडे दोन आहेत, पूर्वी फ्रेम तिकडे असायची आपली, पण तिकडे वायरी खाली आलेत ना, त्या रिझनमुळे आम्ही इकडे ट्रान्सफर केली, म्हणजे इकडे घेतली, पोस्टपोन केली असं पकड तुम्ही. मस्तपैकी बसलोय आता, मस्तपैकी लशी आले, लशी बघा कशी आले, डायरेक्ट पिशवीमध्ये पॅक करून पार्सलवाले. तर खाऊन घेतो, चम्मच वगैरे घेतले पटापट. काय असतोय? लाव लाव फोन लाव कानाला.
मम्मीच आहे.
हा असं आहे का? असं समजलं आम्हाला. लावून दे की.
काय समजतंय रे ते?
ही गाडी बाकी राहिले, दोन तीन गाड्या गेल्या पुढं आणि मंडप बांधायला सुरुवात त्यात झालेली आहे. मगाशी बोललो तसं. मस्तपैकी जेवण करून आलोय मगाशी, आणि इकडे घेतले नानासाहेब बॅनर लावायला मस्तपैकी. आणि मस्त फिटिंग वगैरे केली, पण मी जास्त काही शूट नाही केला. आणि आता घेतल्यात मी सुऱ्या धार लावायला, एवढ्या सुऱ्या धार लावल्या आणि सात सुऱ्या नवीन घेतल्यात मस्तपैकी काकाकडून. लावासाठी बघा किती काय झालंय, <laughs> डेंजर सीन एकदम. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज खूप आनंदाची गोष्ट होणार आहे, कारण की YouTube चा payment येणार आहे आज. मगाशी गेलो होतो बँकेमध्ये, पण शूट वगैरे काय करायला भेटलं नाही, तसं धावपळ करून यावं लागलं. तर तो नंतर डिपॉझिट होणार आहे अकाउंटला. तर सर्व काही जी फॉर्मॅलिटी असते ती केली, पण ती मी तुम्हाला नंतर सांगेन कशी काय वगैरे सेपरेट ब्लॉगमध्ये. आता पुन्हा आलो वेशी आहे मंदिराच्या इथेच बसलो आहे आणि चालू आहे आपलं काम सध्या. आता रोलर वगैरे मारून गेलो आहे, मी तेवढा दाखवलं नाही कारण माझ्या मी गडबडीमध्ये होतो. तर बघूया आता तिकडे काढतायत खांबे वगैरे. हे बघा समोर रोडमध्ये जे खांबे आहेत ना ते काढायला घेतलेत, पोलचे म्हणजे लाईटचे फोकसचे दोन तर काढलेत मस्तपैकी, एक इथला काढलं आणि ते वायर तुटले, ते बघा खेचतोय तो, आपले वायफायची वायर तुटले, तरी पण अर्धा पाऊण तास जास्त झाला की वायफाय बंद आहे. तर त्यांचा मागे काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त आहे की फायबर ऑप्टिक ऑप्टिक फायबर बोलतात त्याला. ते जॉईंट करायला एकदम डेंजर सीन हा. एवढंसं पॉईंटला जरी एवढीशी धूर लागली ना तरी जॉईंट नाही होत. प्रत्येकाला माहीतच असेल या गोष्टी, पण आता मी सांगतोय म्हणून. चला आपलं काम करून घेऊया पटापट. तर तिकडून वायर खेचेल मग गावात नाही येईल, तेव्हा काय आपल्याला वायफाय यूज करायला भेटेल. सध्या तर मी आता नेटच यूज करतोय, पण वायफाय आपल्याला अजून अर्धा पाऊण तास जाईल. पोचलाय मस्त घरामध्ये. आता घेतोय जेवायला. मम्मीने घेतले टाटे बघा. मम्मी देते मला जेवण वाढून, कारण आपल्याला पटापट निघायचं इथे काम आहे त्याच्यासाठी, म्हणून जेवण वाढून देते. तोपर्यंत मी पाणी वगैरे घेतोयच. तर चला जेवण झाल्याच्या नंतरच भेटेल आता. तर काहीच मस्त जेवण करून फ्रेश वगैरे झालो. आता पुन्हा चालू आहे वेशी आहे मंदिराची इथे तयारी जोरदार चालू आहे. आणि वर्ष आपलं बारावा एक तप पूर्ण झालेलं आहे, म्हणजे सप्त्याचं, त्याची तयारी चालू आहे. तर बघूया आता तिथे गेल्यावर काय काम आहे, कारण की रोलर वगैरे मगाशी फिरवला तेव्हा मी समजा बँकेमध्ये होतो, ते तुम्हाला मगाशी क्लिअर केलंच. आणि आपल्याला आता घराची फिटिंगसुद्धा करायची आहे, सामान घेऊन आलं म्हणजे लाईट फिटिंग करायची आहे. तर तो पण आता बघू कसं आता कलरचं काम झालं तर मगाशी कलरसुद्धा आणून दिला, ते पण आता तो मारतोय कलरवाला. काहीच पोचलो वेशी आई मंदिराच्या समोर. इकडे वेशी आईचं मंदिर आहे आणि आता मंडपवाले तिकडे बांधायला घेतले कपडा त्या साईडचा आहे बघा, त्या साईडचा बांधून घेतील. मग इकडूनचा ते आपल्याला काही त्या पट्ट्या वगैरे बांधायच्या आहेत म्हणून तो इकडूनचा लेट ठेवलाय, कारण की कार्यक्रमातला इकडे आहे आणि जेवणाचा कार्यक्रम तिकडे आहे. महिलांसाठी इथंच आहे आणि लेडीजसाठी तिकडे आहे. काहीच बघू शकता मस्तपैकी आता गेट बनवायला घेतले, म्हणजे समोरची फ्रेम त्याच्यासाठी खोदायला चालू केलंय. आणि इकडे दोन आहेत, पूर्वी फ्रेम तिकडे असायची आपली, आणि तिकडे वायरी खाली आल्यात ना, त्या रिझनमुळे आम्ही इकडे ट्रान्सफर केली, म्हणजे इकडे घेतली, पोस्टपोन केली असं पकड तुम्ही, पुढे ढकलली. कारण की असं मंडपवाल्यांना सुद्धा त्रास होतो वायरींचा, कधी शॉक लागला तर जीव जाण्याची शक्यता आहे. त्यापेक्षा एवढा रिस्क न घेता आपणच थोडा काही चेंजेस करू, त्यामुळे इकडे ढकलले आम्ही. खोदो चलो खोदो जल्दी. काहीच घोडा घेऊन मस्तपैकी चिंच पाडले. तुम्ही काय बोलता याला कमेंट करून सांगा. आम्ही याला सोरी चिंच बोलतो, तुम्ही काय बोलता जिलेबी वगैरे काय बोलता, जंगल जिलेबी, नक्की कमेंट करून सांगा. नाना बोलतो घोडा कशाला घेतला, तर घेतलेला याच्यासाठी मी नी, पण नाना बोलतो यो घेऊन जायचा ना घोडा. तर तिकडे बघा जीत बघा मस्त आहे की कुत्र्याला आईस्क्रीम खावतोय, दाखवतोय तुम्हाला. आणि ठेवतो मी त्याचा डेंजर आहे कुत्रा तो, तो असं जसा वाटतं तसा ना तो कुत्रा एकदम डेंजर आहे. हे बघा कुत्ते को केला आईस्क्रीम, इथं माणसानं खायला नाही वाटत, तुम्ही कुत्र्याला देता असं काय रे? हा आईस्क्रीम खाता का रे तू? स्ट्रॉबेरी फ्लेवर, त्याला पण फ्लेवर पण आवडतं का त्याला?
आयला डेंजर आहे रे कुत्रा, पण डेंजर सीन आहे. असं कुत्रा असतं ना पाण्या,
आईस्क्रीम खायचं असलं बोलत ना. आईस्क्रीम खायचं असलं ना ना अख्खा दिवस काही घेत ना, मग समजते याला आईस्क्रीम पाहिजे
चाटून चाटून खात. तुझ्यासारखी सवय लागले, तुझ्यासारखी लागले बघ.
ना. मला आईस्क्रीम नको. चल येते का मग शोधायला?
मस्तपैकी बसलोय आता, मस्तपैकी लस्सी आले. लस्सी बघा कशी आले, डायरेक्ट पिशवीमध्ये पॅक करून पार्सलवाले. तर खाऊन घेतो, चम्मच वगैरे घेतले पटापट. नानाला सांगतोय नाना खा, तर नाना खात नाही. तर जाऊन दे, मी एकटाच खाऊन घेतो. आणि मागचे सर्व जेवढे कामगार आहेत त्यांना चहा मागवलं, मी लस्सी मागवली. हेच मगाशी बोलल्याप्रमाणे आता मस्तपैकी फ्र आपली फ्रेम आणलेली आहे, म्हणजे कमानी आपण आपल्या भाषेत बोलत होतो. तर ते तसं मगाशी बांधलं ते सगळं, तर या कमानी आणले बघा. harinaam kirtan saptah sohala शिळगाव इकडं लिहिले असं हो, harinaam kirtan सोहळा शिळगाव असं टाकलं. तर त्याच्यामध्ये काहीतरी चुकी आहे, पण जाऊन दे आता काय बोलणार. आणि इकडे रामकृष्ण हरी असे दोन आहेत, ते खांब आहेत, म्हणजे इकडे खाली उभे करायला आणि तो वरती. तर काहीच मस्तपैकी आता घराजवळ आलो. आता बॅनर वगैरे बांधून झाले. उद्या तीन बॅनर लावायचे, उद्या किंवा परवा समजा. आणि उद्या मंडपवाला सुद्धा लावणार आहे. आता आलोय जेवायला, त्याला जेवण करून घेतो. मजा यायचं आपल्याला पाणी वगैरे मारायला, म्हणजे पाण्याची गाडी येणार आहे परवाच्या दिवशी सारखी सेम. चला जाऊ, पहिले जेवण करून घेऊ आणि मग डायरेक्ट तिथंच भेटेन तुम्हाला जाताना. चला तर गाईज, जेवण वगैरे करून मस्त झालेलं आहे. आत्ता मला फोन आलेला, त्याला म्हटलं दहा मिनटं थांब मी येतो. रूमचं फिटिंग वगैरे करायची तीच तयारी चालू आहे, जे आपण काल घेऊन आलो सर्व सामान, पण काल काय ब्लॉग नाही बनवला, थोडी रेस्ट घेतली. ह्या महिना असाच जाईल माझा, काहीच नाही होणार ब्लॉग शूट. तर चला जाऊ, दाखवतो तुम्हाला. धनेश तर आलेला आहे मस्तपैकी पाण्याची गाडी घेऊन दहा मिनटं आधीच, पण त्याला सांगितलं आम्ही जेवायला बसलो म्हणून थांब. तर आता जाऊ, योगेश नाना सुद्धा सर्वजण येतील, मग पाणी मारून घेऊ एकदम हलका हलका, कारण की उद्या मंडप बांधायचा. पाणी मारून झालेलं आहे ना, मी थोडा लेट झालो, दहा पण दहा ते पाच मिनटं लेट झाले. बघा ओला ओला करून ठेवले पूर्ण. आता बाहेर मारत असतील तर दाखवतो तुम्हाला. तर काहीच बघू शकता पाणी मारायला घेतले आणि योगेश नानानेच पाणी मारला. मी परत लेट झालो कालच्या सारखा. आज भरपूर जण आलेले आहेत. ए पाणी खपला ना, मी आलो. अजून पाणी मारायला लागेल, इकडे सर्व धूल धूल उडतं ना म्हणून. चला तर काहीच पाणी वगैरे मारून निघालो आता घरी जायला. पुन्हा पूर्ण आता ओलावाला गेले. सकाळी तेवढा ओलावा नाही राहिला पाहिजे, नाहीतर मग मंडप बांधायला त्रास होईल मंडपवाल्याला. आता म्हणजे जेवढा पाणी मारायचा, बाहेरच्या बाजूला पण खूप पाणी मारले, आणि जो काय राहिले तो उद्या पाणी मारणार हो, म्हणजे जो पूर्ण पटांगण आहे त्याला.
धूल न उडावी यासाठी. आणि नारीगुट्टी अजून आपला काम करतोय आतमध्ये, म्हणजे आज नाईट मारून जाणार आहे बोलतो, तो बोलतो मूड आहे तोपर्यंत. नारीगुट्टी अजून काम करतोय. फोन बज रहा है तेरा नारीगुट्टी, आज क्या फायनल करके जाएगा? मग असं पट्टी भरलं, म्हणजे इकडे खाली आम्हाला लाद्या मारायच्या होत्या एवढ्यावरती, पण तेवढ्या नाही मारल्या, आम्ही सिंगल लादी मारून टाकली. तर तो त्याचं काम करेल आणि नंतर जाईल जेवणासाठी. आणि याची मी व्हिडिओ टाकलोय ती मैत्रिणीसोबत बोलताना. ते बघ आलं, बघ आलं, बोल.
आयटमशी
<laughs> कोणाशी बोलताय?
आयटमशी बोलतोय बोलतोय कोणाशी बोलत नाही मी.
मी मी काहीच बोललो ना. बघ तुम्ही ब्लॉग बघला, ब्लॉग
बघितलं तुझा
आम्ही ब्लॉग बघितला
बघितला
तुझा ब्लॉग बघितला आम्ही,
सगळं, आताच बघून आलो आम्ही.
मग तेव्हाच बोलत होता का?
हा,
बघितलं म्हणून बोलतोय. आयटमशी बोलतोय काय
मी फ्रेंडशी बोललो, मी आयटमशी नाही बोललो. नीट पूर्ण जाऊन शब्द ऐक.
नाही. तू काय म्हणला?
आम्ही सगळं ऐकलं. इथं रिव्ह्यू इथं येऊन बोलला तर हीच जागा होती.
मी आधी सांगून बसलोय मित्राशी बोलते की आयटमशी बोलते. लग्न करतो का?
<laughs>
हा ना.
मुलाशी करू लग्न. बघ ना
ते
मुलाशी लग्न करतो कर ना यार.
बाबा, नाही आपण नाही याचं
मंगेश.
थांब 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 थांब, हे विषय कट करतो मग.
ऐकू नका काही. तो गेलेला पैसे
का असतोय? लाव लाव फोन लाव कानाला.
मम्मीच आहे.
हा असं आहे का? असं समजलं आम्हाला. थांब दे का समजतं आम्हाला, जे काही समजत ते समजत.
काय समजतंय रे ते?
चला तर काहीच मस्तपैकी फिटिंग चालू होती लाईटीची. आलो ह्यो नुसता फोनवर बोलत होता.
नाही रे, काय पण बोलते ऐकू नका,
<laughs>
ऐकू नका. आम्ही फक्त कचरा टाका येतो फरारीला घेऊन.
आता गाईस लाईटीची फिटिंग वगैरे करून घेतली, म्हणजे नवीन घरामध्ये जो काम चालू आहे ना त्याच्यासाठी. सर्व नाही झाले, फक्त आपल्या ज्या पट्ट्या असतात ना अशा त्या लावून घेतल्यात. आता उद्या वायरी वगैरे टाकून वरची फिटिंग फायनल करू. म्हणजे एक तारखेपर्यंत, एक ते म्हणजे दोन तारखेपर्यंत रूममधले राहायला येतील. तर चला आजचा ब्लॉग आता उद्या कंटिन्यू करतो. थोडीशी एडिटिंग पण बाकी आहे आणि उद्या लवकर उठून जायचं आहे त्याच्यामुळे. भेटू आता उद्याच्या पार्टमध्ये. दिवस दुसरा आता पुन्हा चालू आहे. मंडप वगैरे बांधायला घेतलाय मस्तपैकी आणि सामान आणायला सुद्धा चाललंय. जो सप्ताह लागणार आहे आपल्याला सामान जेवणाचा, सर्व वाशी वाशीला चाललेत वर्षिका मंडळी वगैरे. चला तुम्हाला दाखवतो. आणि त्यांनाच पैसे घेऊन चाललो आणि पैसे पाहिजे सामान आणायला. तर आता कोणताही उशीर न करता जाऊ, कारण की ते गेलेत सर्वजण पुढे आणि दोघं तिघं जण राहिलेत, त्यांनाच पैसे द्यायचे, मग ते निघून जातील. ही गाडी बाकी राहिले, दोन तीन गाड्या गेल्या पुढं आणि मंडप बांधायला सुरुवात तर झालेली आहे. मगाशी बोललो तसं, काल रात्री पाणी मारलेलं तो पूर्ण सुकून गेला, फक्त इकडं थोडा थोडा ओला वाटतंय.
तर काही घरी पोचलो, पहिला जातो जेवण करून येतो. तो वाजले किती बघा, एक चव्वेचाळीस झाले, म्हणजे दोन वाजायला आले. पहिला जाऊ जेवण करू आणि मग नंतर जाऊ, कारण की तोपर्यंत सामान वगैरे घेऊन येते. आज काही म्हणजे सेपरेट ब्लॉग बनवायला भेटला ना, कालच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू केले. आता उद्या सेपरेट बनवेल सव्वीस जानेवारीचा. एक दिवस पुढे मागं आता ब्लॉग होतील. मध्ये मी बनवले तर माझी तब्येत थोडी डाऊन होती तेव्हा त्यातले मधले बनवले होते तेच ब्लॉग तुम्हाला म्हणजे बघायला भेटणार होते, ते पण झाले पूर्ण. आणि आता एक दोन दिवस बनवले म्हणून ते. चला जेवण करून घेऊ. मस्तपैकी जेवण करून आलोय मगाशी. आणि इकडे घेतले नानासाहेब बॅनर लावायला मस्तपैकी. आणि मस्त फिटिंग वगैरे केली, पण मी जास्त काही शूट नाही केला. आणि आता घेतल्यात मी सूर्या धार लावायला, एवढ्या सूर्या धार लावल्या आणि सात सूर्या नवीन घेतल्यात मस्तपैकी चाचाकडून. चाचाला एक्स्ट्रा सूर्या आणायला सांगितल्या, पण आम्हाला वाटलं सूर्या कमी आहेत, याच अठरा सूर्या आहेत आणि एक्स्ट्रा घेतल्या. तर चला पटापट धार लावून घेऊ आणि मग पुढे परत सामान आलं ते पण हे करायला जायचं. इस इनका कितना हुआ? काय दे, खाऊ दे मला, दे. हा देशील का बिस्किट दे मला. रिएक्शन बघ तुझी. <laughs> बघू शकता मस्त एवढा सारा सामान आणलंय. अजून टेम्पो यायचा आहे असं मला वाटतं. सगळं सामान उतरवलं हे पोराई, तुम्हीच उतरवलं ना? तर चला आपण आपलं आता काम करू मस्त. काहीच बघू शकता असा बॅनर चिटकून झालेला आहे. आता एक फ्रेम बाकी आहे अजून, ती बॅनर चिटकवायची आहे. लावासाठी बघा किती काय झालंय. <laughs> डेंजर सीन एकदम. <laughs> मंडपाला गटाला मस्तपैकी सर्व काही काम आटपून आलेलं आहे. आणि मी जास्त काही शूट केलं ना, जेवढं बॅनर केचा केलता तेवढं. आता वाजले तर रात्रीचे साडे अकरा तर पोचला. आजचा जर ब्लॉग दोन्ही दिवसाचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.